बार्शीटाकळी महावितरणचे उपअभियंता यांना फोन उचलण्याची ॲलर्जी, ग्राहकांना संताप. बार्शीटाकळी वीज वितरण कंपनीचे अभियंता ग्राहकांचा फोन उचलत नसल्यामुळे लोकांना अडचणी निर्माण होत आहेत. मीटिंगमध्ये किंवा कोणत्याही कामामध्ये व्यस्त असतात हे ग्राहक समजू शकतात, मात्र ते रिलॅक्स झाल्यानंतर ग्राहकांना यावेळी कोणताही मेसेज सुद्धा करत नाहीत किंवा रिलॅक्स झाल्यानंतर कॉलबॅक सुद्धा करत नाहीत. त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बार्शीटाकळीच्या उपअभियंत्यांना सौजन्याचा धडा शिकवावा अशी मागणी तालुक्यातून करण्यात येते आहे. सोमवारी दुपारी एका महत्त्वाच्या कामासाठी उपअभियंता उल्हास वाघ यांना ग्राहकांनी आणि मीडियांनी कॉल केले असता त्यांनी कॉल रिसीव्ह केला नाही अथवा कोणताही मेसेज केला नाही. उपअभियंता उल्हास वाघ हे एका जबाबदार पदावर कार्यरत आहेत. प्रसंगी पिंजर येथील कनिष्ठ अभियंता काही कारणास्तव सुट्टीवर असल्यामुळे उपअभियंता यांच्याशी लोकांचं काही काम अडलं होतं. त्यामुळे ग्राहकांनी त्यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी आपल्या कर्तव्याचं सौजन्य दाखवलं नाही. उल्हास वाघ हे कोणत्या मीटिंगला किंवा अन्य कामात व्यस्त असतील हे वीज ग्राहक मान्य करतात, मात्र ते रिलॅक्स झाल्यानंतर कॉलबॅक तर सोडाच, परंतु मेसेज सुद्धा करत नाहीत आणि कोणत्याही कामाची चौकशी सुद्धा करत नाहीत. ग्राहकांच्या अडचणी सुद्धा सोडवत नाहीत. त्यामुळे ग्राहकांनी संताप व्यक्त केलाय. याबाबत त्यांना प्रतिक्रियेसाठी संपर्क साधला असता त्यांनी कोणतीही प्रतिसाद दिलेला नाहीये. त्यामुळे बार्शीटाकळी वीज कंपनीचे उपअभियंता आपल्या कामात किती व्यस्त आणि मस्त असतात हे वरिष्ठांनी ध्यानात घ्यावे. एकीकडे ग्रामीण विभागाचे कार्यकारी अभियंता श्री सपकाळे हे जिल्ह्यातील वीज ग्राहकांच्या समस्या सोडवण्यासाठी रात्रंदिवस कार्यतत्पर असतात. कार्यकारी अभियंता सपकाळे हे वीज ग्राहकांच्या रात्री बेरात्री केव्हाही फोन उचलून लोकांच्या अडचणी सोडवण्याचा निश्चितच प्रयत्न करत असतात. मात्र ही सर्व कामं बार्शी टाकळीच्या उपअभियंता उल्हास वाघ यांना जमत नसल्यामुळे तालुक्यातील ग्राहकांनी नाराजी व्यक्त केली आहे. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी अकोला जिल्हावरून प्रतिनिधी प्रदीप गावंडे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.